गेले पंचवर्षे झाली, अनेक आरोप प्रत्यारोप झाले. ह्या पंचवर्षीला पुन्हा मतदारांनी साथ दिली आहे. या पुढच्या काळात कोणते प्रोजेक्ट आहे की जे मार्गी लावण्याचं आपली
तर हे जे प्रोजेक्ट जे शिल्लक राहिले होते, पुणे नाशिक बायपासेसची कामं झाली, परंतु एलिव्हेटेड कॉरिडॉर, नाशिक फाटा ते चांदोली एलिव्हेटेड कॉरिडॉर आहे, तळेगाव चाकण शिक्रापूर एलिव्हेटेड कॉरिडॉर आहे, पुणे नगर हायवेचा एलिव्हेटेड कॉरिडॉर आहे, पुणे सोलापूर हायवेचा एलिव्हेटेड कॉरिडॉर आहे. हे आता प्रत्यक्षात आणणं गरजेचं आहे, कारण टेंडर प्रोसेस सुरू आहे. आचारसंहितेमुळे फक्त ही थांबली होती. त्याच्या बरोबरीनं पुढची महत्वाची गोष्ट आहे ती पुणे नाशिक सेमी हायस्पीड रेल्वे आता कॅबिनेटच्या अंतिम मंजुरीसाठी आलेली आहे, ती मार्गी लावणं गरजेचं आहे. आणि इंद्रायणी मेडिसिटी सारखा एका प्रोजेक्टविषयी सातत्यानं बोलत असताना आता या प्रोजेक्टला गती देणं गरजेचं आहे.
खऱ्या अर्थानं सकाळपासून आपण बघतोय की मोठी गर्दी आपल्याला शुभेच्छा देण्यासाठी आहे आणि मतदारांनी मतदानात तसेच मोठ्या मताधिक्याने आपल्याला निवडून दिलं आहे. काय शब्दात आभार मानाल?
मी मनापासून आभार मानेन, या सर्वसामान्य जनतेचे आभार मानेन, कारण कुठलाही मोठा नेता स्थानिक लेवलच्या सोबत नाही. राज्यातली सत्ता विरोधात, केंद्रातली सत्ता विरोधात, पाच पाच आमदार विरोधात, असं असताना स्वतःचा मतदारसंघ लढत असताना सुद्धा जवळपास 18 सभा बाहेर घेण्याचीही आवश्यकता होतीच, ती वेळेची तशी गरज होती. हे सगळं असताना या सर्वसामान्य नागरिकांनी, सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी, मायबाप जनतेने जी बाजू सांभाळून घेतली त्याविषयी मी कायम कृतज्ञ आहे.
आपण सांगितलं बाहेर सभा घेतल्या, आपण ज्या ज्या ठिकाणी सभा घेतला ते सगळे जवळपास उमेदवार निवडून आलेले आहेत.
फक्त एक सातारच्या जागेची थोडंसं शल्य मनात आहे की तिथे यश मिळालं असतं तर जो स्ट्राईक रेट आहे हा स्ट्राईक रेट अगदी 90%वर गेला असता. त्यामुळे बाकी सगळ्या ठिकाणचे उमेदवार निवडून आल्याचा नक्की आनंद आहे.
आपण पाहिलं की अनेक भविष्याच्या योजना आहेत की त्याबद्दल त्यांनी आधीच खासदार साहेबांनी नियोजन केले आहे आणि मतदारांनी जे काय मोठ्या मताधिक्याने निवडून दिलं त्याबद्दलही त्यांनी आभार व्यक्त केलेले आहेत. आणि या पुढच्या घडामोडी ज्या काही दिल्लीत घडतायत, निश्चित एक चांगली जबाबदारी मिळण्याची शक्यता ही वर्तवली जाते. या घडामोडी आपल्याला लवकरच क्लिअर होणार आहे.